बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर आमच्या येथे किड्स वेअर मेन्स वेअर लेडीज वेअर स्पेशल कुर्ता पायजमा स्पेशल पांढरा शर्ट शेरवानी जोधपुरी मिळतील एक दावेश भेट द्या आणि खरेदी करा पत्ता सी दहा दोन तेवीस नेताजी औद्योगिक सोसायटी अक्कलकोट रोड जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात एम सोलापूर संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस शहाण्णव शून्य चार सतरा पद्मशाली युवक संघटनेचा संताप पोलीस आयुक्तांकडे निवेदन सोलापूर गेल्या काही दिवसांपासून फेसबुकवर स्पष्ट वक्ता या नावाने चालवल्या जाणाऱ्या अकाउंटवरून पद्मशाली समाजाबाबत अपमानास्पद दिशाभूल करणारी आणि समाजात मतभेद निर्माण करणारी वक्तव्य व कमेंट्स करण्यात येत आहेत या प्रकारामुळे समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने संबंधितावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे या संदर्भात अखिल भारतीय पद्मशाली युवक संघटना सोलापूर यांच्या वतीनं सोलापूर शहराचे पोलिस आयुक्त मान्य एम राजकुमार यांना निवेदन सादर करण्यात आले समस्त पद्मशाली समाजाच्या वतीने बोलताना अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघाचे अध्यक्ष मान्य श्री श्रीनिवास भाऊ संघा यांनी सांगितले की स्पष्ट वक्ता या अकाउंट वरून करण्यात येणाऱ्या पोस्ट आणि कमेंट्स समाजात तणाव निर्माण आहेत या माध्यमातून पद्मशाली समाजाची हेतु परस पर बदनामी केली जात असून समाजातील ऐक्य आणि शांततेला बाधा हा प्रयत्न आहे त्यामुळे अशा विरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी यानंतर पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष मान्य श्री शेखर कटकम यांनी सांगितले की सोशल मीडियाचा गैरवापर करून समाजात विषारी वातावरण निर्माण करण्याचे प्रकार वाढले आहेत प्रवृत्तीवर आळा घालण्यासाठी प्रशासनाने कडक आणि नमुना ठरणारी कारवाई करणे अत्यावश्यक का आहे आम्ही सर्व पद्मशाली बांधवांनी एकत्र येऊन शांततेचा परस्पर सन्मानाचा आणि ऐक्याचा संदेश देण्याचा निर्धार केला आहे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढे इशारा दिला की जर या प्रकरणी त्वरित आणि ठोस कारवाई झाली नाही तर पद्मशाली युवक संघटना तसेच तेलगू भाषिक समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल समाजात शांतता ऐक्य आणि परस्पर सन्मान टिकवण्यासाठी पोलीस प्रशासनाने तातडीने आणि गांभीर्याने हस्तक्षेप करावा निवेदन सादर करताना संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल उपाध्यक्ष प्रवीण जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पवन गुंडेडी ॲडव्होकेट शाह मॅडम माजी अध्यक्ष साईराम बिर्लू अमर बोडा संतोष चन्ना पंतुलू यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आणि समाजातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार आज पद्मशाल युवक चा पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने संपूर्ण पद्मशाली समाजाच्या वतीने व तेलुगू भाषिकांच्या वतीने आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले की मागील दोन चार दिवसापासून आपण सोशल मीडियात बघत असाल स्पष्ट वक्ता या फेसबुक अकाउंटवरनं तेलुगू भाषिक व पद्मशाली समाजा, समाजात समाजात व इतर समाजात थेट निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे अशा समाजकंटकांवर जे कोणी चुकीच्या पद्धतीनं जो पोस्ट केलेला आहे समाजात थेट निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्याशी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावा यासाठी आम्ही आयुक्तांना विनंती देखील केलेला आहे आणि असे जे कोणी नालाय का गोष्ट केलेत ते कोणी काशी ना भविष्यात अशा कुठल्याच प्रकारचं समाजाविरुद्ध वागला नाही पाहिजे त्यासाठी आमचा प्रयत्न आहे फक्त आताचं जो निवेदन दिलं आहे ते आम्ही शांतप्रिय पद्धतीनं दिलेलं आहे पण असंच कर यदा कदाचित पुन्हा कोण करत असतील त्यांना त्यांच्याच भाषेत योग्य पद्धतीनं पद्मशाली समाजे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांनी दक्षता दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळीनिमित्त धमाका ऑफर आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी तेही दर्शन दसरा दिवाळी धमाका ऑफर ट्राउजर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपये मध्ये मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपये मध्ये किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपये मध्ये किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपये मध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा आमच्या येथे किड्स वेअर मेन्सवेअर लेडीज वेअर स्पेशल कुर्ता पायजमा स्पेशल पांढरा शर्ट शेरवानी जोधपुरी योग्य दरात उपलब्ध एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा। पत्ता, सी दहा दोन तेवीस नेताजी औद्योगिक सोसायटी अक्कलकोट रोड जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात एम आय डी सी सोलापूर मोबाईल नंबर एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव आजच भेट द्या